गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दिशा या घटकातला बुद्धिमत्तेमधला आपला तो दुसरा जो घटक आहे दिशा, याचा आज आपण दुसरा भाग पाहत आहोत. तर आधीच्या याच्यात आपण मुख्य दिशा आणि उपदिशा यावरचे काही प्रश्न बघितलेत, यातही त्यातले काही प्रश्न आपण घेणार आहोत पुढे. पण यामध्ये आपण काही महत्वाच्या गोष्टी पाहणार आहोत. त्या आहेत घड्याळाच्या दिशेने जाणे, घड्याळाच्या दिशेने, ठीक आहे, घड्याळाच्या दिशेने जाणे आणि घड्याळाच्या विरुद्ध दिशेने जाणे, विरुद्ध दिशेने, ठीक आहे. बघा याने बराच फरक पडतो. <clears throat> घड्याळाच्या दिशेने जर गेलो तर त्याला म्हणतात घटीवत. घटीवत म्हणजे घटीप्रमाणे, घड्याळाप्रमाणे जायचं सरळ. आणि घड्याळाच्या विरुद्ध गेलो तर त्याला म्हणतात प्रतिघटीवत, प्रतिघटीवत, ठीक आहे. असे शब्द तुम्हाला प्रश्नात दिसतील. जर आपण समजा <clears throat> प्रश्नातून समजून घेऊ. बघा माझं तोंड उत्तरेकडे आहे, ठीक आहे, पाय इकडे खाली घेतलेत, उत्तरेकडे माझं तोंड आहे, मी घटीवत घटीवत उजवीकडे वळलो, तोंड इकडे आहे, घटीवत उजवीकडे वळलो, तर आता माझं तोंड कुठे होईल? बघा आता माझं तोंड उजवे उत्तरेकडे आहे आणि घटीवत उजवीकडे वळलो, हात इकडे उजवा होता इकडे वळलो, नव्वद अंशाच्या कोनात वळलेला आहे, तर माझं तोंड पूर्वेला येणार. कुठे येणार? पूर्वेला. शब्द बघा घटीवत, मी घटीवत या बाजूने काढलाय आणि उलट घड्याळ असं फिरतं की वरून बाराला असतो, इथं घड्याळाची दिशा बघा बारा, बारा म्हणजेच वरची दिशा उत्तर दिशा, सहा म्हणजे दक्षिण दिशा, हे लक्षात घ्यायचंय. सहा वाजता दक्षिण दिशा असते, ठीक आहे. आणि तीन वाजता, तीन वाजता कोणती दिशा असते? पूर्व दिशा असते. त्याचबरोबर नऊ वाजता, नऊ वाजता घड्याळ दिशा या सगळ्या ठरवून घ्या, नऊ वाजता पश्चिम दिशा असते, ठीक आहे. मग उत्तरेला बारा वाजलेले आहेत, ठीक आहे, बारा वाजता उत्तर दिशा, हे आपण बघितलं. तर आता माझं तोंड उत्तरेकडे होतं, बरोबर, आणि <clears throat> उत्तरेकडे तोंड असल्यानंतर मी घटीवत नव्वद अंशाच्या कोनात वळलो, एकदा वळलो तर माझं तोंड कोणत्या दिशेला येईल? पूर्व दिशेला. हे झालं पहिलं. पुन्हा परत आता माझं तोंड पूर्व दिशेला आलेलं आहे, माझे पाय मी इकडे करतो, पुन्हा मी घटीवत परत वळलो एकदा नव्वद अंशाच्या कोनातून, तर माझं तोंड कुठे येईल? आता मी इकडे वळलेलो आहे, इथून तोंड इकडे आलं म्हणजे माझं तोंड परत दक्षिणेला येईल. हे दुसरं उत्तर आहे. पुन्हा परत दक्षिणेला होतो आणि दक्षिणेला असताना आता इथं मी दक्षिणेला आहे समजा, इथं आहे, माझं तोंड इकडं आहे, ठीक आहे. उजवीकडे वळलो घटीवत म्हणजे तो घटीप्रमाणेच फिरतो आहे, तर त्याचं तोंड आता कुठे असेल? तर त्याचं तोंड असेल पश्चिमेला. कुठं असेल? ठीक आहे, पश्चिमेला. ओके. त्याच्यानंतर आता तोंड माझं पश्चिमेला झालेलं आहे, म्हणजे मी पाय इकडे दाखवतो, आणि पश्चिमेला असताना मी घटीवत परत वळलो तर माझं तोंड कुठे होईल? तर ते येईल कुठे येईल? उत्तरेला. आले लक्षात? म्हणजे आपण जर घटीवत वळत राहिलो तर एकदा आपलं तोंड पूर्वेला येतं, परत वळवलं दक्षिणेला येतं, त्याच्यानंतर पुन्हा वळलं, घटीवत वळत जाऊ तसं तसं तोंड फिरतं. ठीक आहे. आता याच्या उलट, ओके, याच्या उलट बघू. चला बघा, आता आपण घटीवत घड्याळाच्या दिशेने वळणारी दिशा बघितल्या, आता आपण प्रतिघटीवत बघू. म्हणजे काय, जर आता मी असं सांगितलं की माझं तोंड उत्तरेकडे होतं, बघा तोंड उत्तरेकडे म्हटलं मी डोकं काढलं, पाय खालच्या बाजूला काढले, पाय जिकडे आहे ती मागची बाजू, माझं तोंड उत्तरेकडे होतं आणि मी प्रतिघटीवत शब्द वापरतोय. बघा तोंड उत्तरेकडे होतं, ठीक आहे, उत्तरेकडे, आणि प्रतिघटीवत, प्रतिघटीवत शब्द मुद्दाम रिपीट करतोय, प्रतिघटीवत नव्वद अंशाच्या कोनातून वळलो, हा नव्वद अंशाचा कोन आहे, एकदाच वळलो. आता माझं तोंड कुठे येणार आहे बघा, पश्चिमेकडे. कुठे येणार आहे? पश्चिमेकडे. पुन्हा माझं तोंड पश्चिमेकडे असताना मी प्रतिघटीवत एकदा वळलो नव्वद अंशाच्या कोनातून, तर डाव्या बाजूने वळतोय. उत्तरेकडे तोंड असणारा माणूस प्रतिघटीवत वळतो म्हणजे तो डावीकडे वळतो. परत इथे आलेला माणूस पुन्हा प्रतिघटीवत वळतो म्हणजे तो डावीकडे वळतो, डावीकडे आला म्हणजे दक्षिणेला. आता दक्षिणेकडे तोंड असणारा माणूस हे त्याचे पाय काढतो, तो प्रतिघटीवत वळला म्हणजे तो पुन्हा डावीकडे वळतो, तो वरती येतो, परत इकडे वळला म्हणजे तो पुन्हा डावीकडे येतो. समजले? प्रतिघटीवत वळणे म्हणजे डाव्या बाजूने वळणे आणि घटीवत वळणे म्हणजे उजव्या बाजूने वळणे. आले लक्षात? दोन गोष्टी विसरायच्या नाही. आता आपण प्रश्न बघू. चला प्रश्न बघून घेऊ. बघा आपल्या समोर स्क्रीनवर मी प्रश्न ठेवलाय, आधी जसा होता तसाच घेतलेला आहे. सुजय सकाळी जॉगिंगला पूर्वीकडे दोन किलोमीटर गेला. बघा आता तो पूर्वीकडे जातोय, ठीक आहे, पूर्वेला दोन किलोमीटर जात आहे. मग तो होता कुठं हो? तो विरुद्ध बाजूला होता, पश्चिमेला. एका ठिकाणाहून सुरू झाला पण पूर्वेकडे गेला, याचा अर्थ तो पश्चिमेला होता, बरोबर. दोन किलोमीटर गेला, मग घटीवत वळला. बघा आता इथं मुद्दे चार दिशा आहेत, इथं पूर्व आहे, इथं उत्तर आहे, इथं दक्षिण आहे, इथं पश्चिम आहे. हा इकडे दोन किलोमीटर गेला आणि मग घटीवत वळला. घटीवत म्हणजे घड्याळाप्रमाणे खाली वळला, बरोबर. घड्याळ असं खाली वळतं, घटीवत वळला दोन किलोमीटर, बरोबर. परत दोन किलोमीटर धावला त्याच्या घराकडे, बरोबर, त्याच्या घराकडे धावला, तर त्याचे घर कोणत्या दिशेला आहे?
पूर्वेकडे जाणारा माणूस घटीवत खाली वळतो आणि खाली फिरतो, त्याचं घर कुठे आहे? दक्षिणेला आहे. कुठे आहे? दक्षिणेला आहे. समजलं? ओके. जर याच प्रश्नात असं सांगितलं असतं की सुजय, बरोबर, सुजय पूर्वेकडे गेला दोन किलोमीटर, त्यानंतर तो प्रतिघटीवत प्रतिघटीवत दोन किलोमीटर त्याच्या घराकडे धावला. प्रतिघटीवत म्हणजे इकडे जाणारा माणूस पूर्वेकडे उलट घड्याळाच्या विरुद्ध दिशेने धावला, म्हणजे तीन वाजेकडे जाणारा माणूस हा बाराकडे वळला, बाराकडे गेला दोन किलोमीटर, म्हणजे तो उत्तरेला गेला. कुठे गेला? उत्तरेला गेला. कळलं? जर घर विचारलं असतं प्रतिघटीवत म्हणल्यावर काय म्हणल्यावर? प्रतिघटीवत. ओके, म्हणजे वर गेला असता, घटीवत खाली जातो उजवीकडे. समजले? चला पुढचा प्रश्न बघू. बघा आता गावातला एक प्रश्न आहे. प्रश्न जास्त वेळ लिहून न घेता मी काय केलंय स्पष्ट समजून सांगतो फक्त. एका गावात रमण नावाचा विद्यार्थी आहे, ठीक आहे, तो बाजारात गेला. बाजार गावाच्या दक्षिण दिशेला आहे. कुठे आहे? दक्षिण दिशेला आहे. ओके, म्हणजे ही दक्षिण असेल तर वरची उत्तर आहे, हे लक्षात घ्यायचे. त्यानंतर तो बाजारातून आपल्या घराकडे जायला निघाला. तो त्याने बाजारातून त्याने एक किलोमीटर आपल्या घराकडे गेला. किती गेला? एक किलोमीटर गेला. ठीक आहे, आता सरळ होतो. त्यानंतर तो उजवीकडे वळला व उजवीकडे पुन्हा एक किलोमीटर गेला. त्यानंतर तो डावीकडे वळला. डावीकडे गेल्यानंतर तो दोन किलोमीटर वळला. दोन किलोमीटर चालत डावीकडे गेला. डावीकडे गेल्यानंतर तो पुन्हा आपल्या घराकडे एक किलोमीटर चालत गेला उजवीकडे वळून. तर त्याचे घर कोणत्या दिशेला असेल? तर त्याचे घर कोणत्या दिशेला असेल? बघा आता मी वरची दिशा काढली उत्तर, आणि हा वळत वळत असा गेलाय. आता मी आधीच काढलेलं होतं, इथून एक किलोमीटर गेला, पुन्हा उजवीकडे वळला, परत तो त्याचं तोंड इकडं होतं, डावीकडे वळला, दोन किलोमीटर गेला, परत त्याचं तोंड इकडं होतं, पुन्हा तो उजवीकडे वळला आणि इकडे एक किलोमीटर गेला. मग इथून तो जर घड्याळाची दिशा बघितली तर तो कोणत्या बाजूला येतोय? पूर्व दिशेला. म्हणजे रमणचं घर कुठे आहे? पूर्वेला. कुठे आहे रमणचं घर? पूर्वेला. आलंय लक्षात? अशा प्रकारे ही आपल्याला प्रश्न विचारले जातात. ओके, पुढचा प्रश्न बघू. समजले? बघा आता आपल्या समोर मी एक प्रश्न घेतलेला आहे, स्क्रीनवर दिसतोय. ईशान्य व नैऋत्य, ईशान्य व नैऋत्य या दिशांच्या दरम्यान, शब्द लक्षात घ्या, दोन दिशा दिल्यात, दोन दिशांच्या दरम्यान येणाऱ्या दिशेकडे पाहिल्यास, जी मधली दिशा येते तिच्याकडे पाहिल्यास पाठीमागे कोणती दिशा असेल? पाठीमागे कोणती दिशा आहे? बघा आता आपण काय करू, आधी दिशा मांडू घेऊ. तुम्हाला उत्तर काढायचं असेल तुम्ही व्हिडिओ पॉज करा, उत्तर काढा. ही वरची उत्तर दिशा, ठीक आहे, ही दक्षिण, ही पूर्व, पश्चिम. प्रत्येक वेळी प्रयत्न करायचा असा, ठीक आहे, व्यवस्थित. आता त्याने सांगितलं ईशान्य आणि नैऋत्य, मग ही ईशान्य झाली, ईशान्य आणि नैऋत्य जिकडून आपल्याला पाऊस येतो नैऋत्य मोसमी वाऱ्यापासून. ओके, मग या दोन दिशांच्या दरम्यान, या दोन दिशांच्या दरम्यान आता इकडं तोंड, जर आपलं डोकं इथं असेल, पाय इकडं असेल, या दोन दिशांच्या दरम्यान पाहायचं म्हणजे इकडं बघायचं, म्हणजे आपण कुठे पाहणार आहोत? आग्नेयेला. ठीक आहे, आग्नेयेला पाहत असताना पाठीमागची दिशा कोणती, पाठीमागे कोणती दिशा असेल? बघा बरं, याच्या पाठीमागे कोणती आहे? वायव्य, पाकिस्तान आहे त्या दिशेला. ठीक आहे, भारताच्या वायव्येला पाकिस्तान आहे. म्हणजे इथं तुम्हाला चार पर्याय दिलेले असतील आणि त्याच्यामध्ये सांगितलेलं असेल की आग्नेयच्या आग्नेयकडे पाहत असताना मागची दिशा कोणती, स्पष्ट विचारलं असतं, पण थोडासा फिरून विचारलं की ईशान्य आणि नैऋत्यच्या दरम्यान, ईशान्य आणि नैऋत्यच्या दरम्यान. मुलांना उपदिशांच्या प्रश्नांची थोडी अडचण वाटते, परत परत वाचायचं, काही प्रश्न सोडून घ्यायचे, सोडवताना वेगवेगळ्या आकृत्या काढायच्या, तुम्हाला तो घटक सोपा जात जाईल. ठीक आहे, चला आता हा घटक समजला असेल, आपण यावरचे पीडीएफ मधले प्रश्न बघू. ओके, पुढचं बघू आपण आता. उत्तरेकडे तोंड करून उभे राहिल्यास डावीकडची दिशा कोणती? ठीक आहे, हे पुसून टाकतो. उत्तरेकडे तोंड केलंय तर डावीकडची दिशा कोणती? बघा आता आपण फक्त एकच दिशा लिहिणार, उत्तर. तोंड इकडे केलं म्हणून बाण दाखवणार, इकडे तोंड केलेलं आहे आणि त्याने विचारलं डावी दिशा. तुम्हाला आपण ठरवलंय उत्तरेकडे पाहत असाल तर उजवा हात पूर्व, ही पूर्व, आणि ही डावीकडे असेल डावी तर ही पश्चिम. कोणती आहे? पश्चिम. हा चेहरा आहे, ठीक आहे, याने तोंड वर उत्तरेकडे केलं, त्याची डावी बाजू ही आणि उजवी बाजू ही. ओके, डावी असेल तर उजवी बाजू कोणती सांगितली? पश्चिम. ओके, ठीक आहे, आले लक्षात. चला पुढचं बघू. पश्चिमेकडे तोंड करून उभे राहिल्यास, आता सरळ सरळ एकच दिशा आणि एकाच याचा प्रश्न आहे. पश्चिमेकडे तोंड केलंय, कुठे केलं तर उजवीकडची दिशा कोणती? तोंड कुठं आहे बघा, आता इथं तोंड आहे, इथं पश्चिम लिहू आपण. लिहिताना दिशा तशाच लिहित चला. जर तोंड इकडं असेल, हे पाय इकडं आहे, तोंड इकडं म्हणून बाण इकडं केला, मग तोंड इकडं असेल तर उजवीकडची दिशा. तो जर इकडं तोंड करून उभा राहिला तर त्याची उजवी ही हात येईल, उजवा हात त्याचा या बाजूला येईल, मग उजवीकडची दिशा असेल उत्तर. कोणती असेल? उत्तर. कागद फिरून घ्यायचा आणि नकाशा तसा काढून बघायचा. ठीक आहे, मी तिकडे गेलो म्हणून तसं करायचं नाही. हा, म्हणजे नकाशाच्या तुम्ही पश्चिमेकडे तोंड केलं, तुम्हाला माहिती वरची दिशा उत्तर आहे, खालची दक्षिण आहे आणि तिकडं पूर्व आहे. ओके, पुढचं बघू. अकरावं, खालीलपैकी एकमेकांची लगतची दिशा कोणती ज्या जवळ आहेत? आता ईशान्य नैऋत्य त्या कधीच लगत होणार नाही, वायव्य आणि आग्नेय लगत होणार नाहीत, मग पूर्व आणि पश्चिम लगत होणार नाहीत, मग आग्नेय आणि नैऋत्य हो कशा बघा बरं काय होतंय बघा, ही उत्तर, ही दक्षिण, ही पूर्व, ही पश्चिम. ठीक आहे, मग इथं आहे वायव्य. वायव्य त्याने पहिलं काय सांगितलं होतं? ईशान्य नैऋत्य. आता ईशान्य इथं आहे, नैऋत्य इथं आहे. ठीक आहे, मग ह्या दोघी तर कधी लगत होणार नाहीत, म्हणजे हे आपण कट केलं. वायव्य आणि आग्नेय, आता वायव्य इथं आहे आणि आग्नेय इथं आहे, मग आग्नेय होईल का? नाही होणार. लगतची म्हणजे जवळची, म्हणजे हा पर्याय सुद्धा होणार नाही. पूर्व आणि पश्चिम, पूर्व इकडे आणि पश्चिम इकडे, हाही होणार नाही. मग आग्नेय आणि नैऋत्य, हो इथं आग्नेय आहे आणि हे नैऋत्य आहे. काय आहे हे बघा, हे दोन होतील की नाही लगतच्या, म्हणजे जवळजवळच्या आहेत की नाही आग्नेय आणि नैऋत्य. आले लक्षात? पर्याय क्रमांक चार. ठीक आहे, समजतंय? ओके, चला पुढचं बघू. जर तुम्हाला असं वाटलं स्पीड जास्त होतोय, तुम्ही त्या व्हिडिओच्या सेटिंगमध्ये जाऊन स्पीड कमी करून बघू शकता. आणि असं वाटलं तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला उत्तर द्यायचे, तुम्ही व्हिडिओ पॉज सुद्धा करू शकता. ओके, <clears throat> पुढचं बघू. पण जर तुम्ही पाचवी पर्यंत असाल, पाचवी सहावी, तर स्पीड वाढवू नका, आहे त्या स्पीडमध्ये समजून घ्या. आपल्या मेंदूची गती आपल्या उत्तराच्या विचाराच्या गतीशी जुळून करा. उत्तरेकडे जाताना रामच्या डाव्या बाजूस सूर्य होता. उत्तरेकडे चालला होता, त्याच्या डाव्या बाजूला सूर्य होता, तर तो दिवसाचा कोणता काळ होता? बघा आता तो कुठं निघालाय? उत्तरेकडे चालला राम, ठीक आहे, म्हणजे इकडे चालला. आणि त्यावेळी सूर्य कुठे होता? त्याच्या डाव्या बाजूला होता. ठीक आहे, बारावा प्रश्न आहे, त्याच्या डाव्या बाजूला जर रामच्या सूर्य असेल, हा मग आता मला सांगा, इथं पूर्व असते, सूर्य सकाळी कुठं असतो? पूर्वेला असतो. कुठं असतो? पूर्वेला, बरोबर, तो सकाळी असतो. आणि दुपारी कुठं असतो सूर्य? डोक्यावर असतो. ठीक आहे, राम उत्तरेकडे निघालेला आहे, डोक्यावर दुपारी. आणि तो संध्याकाळी कुठं असतो? पश्चिमेला. कधी असतो? संध्याकाळी. ओके, आता आपण मुद्द्यावर जाऊ. राम निघालाय उत्तरेकडे आणि तो सूर्य आहे त्याच्या डाव्या हाताला. रामचं तोंड जर वर असेल उजवीकडे तर त्याची डावी बाजू ही आहे. डाव्या बाजूला सूर्य आहे म्हणजे तो पश्चिम दिशेला आहे आणि पश्चिम दिशेला सूर्य संध्याकाळी असतो, म्हणून तो दिवसाचा काळ होता संध्याकाळ. कोणता होता? संध्याकाळ. समजलंय का? परत एकदा सांगतो, सगळं पुसून पहिल्यापासून सांगतो. बघा आता प्रश्न थोडा छोटा करतो, इथं लिहितो. बारावा प्रश्न आहे बघा, वरती घेऊ आपण थोडं त्याला. आता परत बघा काय सांगितलंय, उत्तरेकडे जाताना डाव्या बाजूला सूर्य होता. राम उत्तरेकडे निघालेला आहे, त्याचं तोंड उत्तरेकडे आहे. ठीक आहे, ही उत्तर आहे. आपण हे लक्षात घ्यायचे तीन गोष्टी आपण आता इथं ठरवून घेणार आहोत. पूर्वेला सूर्य कधी असतो? पूर्वेला सकाळी. कधी असतो? सकाळी. ठीक आहे, सकाळी. दुपारी सूर्य कुठे असतो? तो मध्यावर असतो आपल्या डोक्यावरती. ठीक आहे, दुपारी कुठे असतो? मध्यांत, मध्यावर, मध्यावर असतो दुपारी. डोक्यावर असतो की नाही? इथं पूर्व आहे, इथं पूर्व, इथं मध्यावरती दुपारी असतो. त्याच्यानंतर इथं उत्तर, इकडं पश्चिम आणि खाली दक्षिण. दक्षिणेला कधी असतो? दक्षिणेला नसतो सूर्य, तो असा ट्रॅव्हल करतो सरळ. ठीक आहे, ह्या मध्य भाग आहे. मध्यावर आपली सावली पडते का? सूर्य आपल्या डोक्यावर असल्यावर सावली पडते का? हो, पण ती पायाखालीच पडते, त्याच्यामुळे दिसत नाही. आणि जर तो सकाळी असेल, इकडून सूर्य आला तर आपली सावली विरुद्ध बाजूला पडते. याच्यावरही आपल्याला प्रश्न द्यायचे आहेत. म्हणजे कसं, आता इकडून पूर्वेकडून सूर्य आहे, जर इकडून उजेड असेल तर माझी सावली इकडं पडेल, बरोबर आहे? म्हणजे मी असा उभा आहे, इकडून सूर्य आला, सूर्य इकडून आहे, सावली इकडं पडेल. आणि जर संध्याकाळची वेळ असेल तर सूर्य हा इकडच्या बाजूला झुकला तर इकडून सूर्य आल्यामुळे सावली विरुद्ध बाजूला पडते. हे सावलीचं गणितही तुम्हाला उपयोगाला येणार आहे पुढं. ठीक आहे, <clears throat> बघा आपण बघितलं पूर्वे सकाळी सूर्य पूर्वेला असतो, दुपारी मध्यावर असतो आणि संध्याकाळी तो कुठं असतो? पश्चिमेला असतो. मग आता आपल्या प्रश्नाचं उत्तर इथंच आहे. उत्तरेकडे जाताना रामच्या डाव्या बाजूला सूर्य होता, राम उत्तरेकडे निघाला आणि सूर्य त्यावेळी डावीकडे होता. उत्तरेकडे जाणाऱ्या रामची डावी बाजू म्हणजे पश्चिम बाजू. आपण हे बघितलं की संध्याकाळी सूर्य पश्चिमेला असतो, म्हणजे ती वेळ होती संध्याकाळ. आलंय लक्षात? ती वेळ कोणती होती? संध्याकाळ. ठीक आहे, चला पुढचं बघू. लिहायचं असेल तर व्हिडिओ पॉज करून लिहून घ्या. मावळत्या सूर्याकडे पाठ करून उभ्या असलेल्या, मावळत्या सूर्याकडे पाठ केली, मावळत्या सूर्याकडे पाठ करून उभ्या असलेल्या नकुलच्या समोरची दिशा कोणती? आता बघा सूर्य मावळलाय म्हणजे सूर्य उगवतो पूर्वेला, ठीक आहे, मावळतो पश्चिमेला. दोन दिशा काढल्या, ज्या लागणाऱ्या आहेत त्या दोन दिशा काढून घ्यायच्या. त्याच्यानंतर त्याने पाठ केलेली आहे इकडं, म्हणजे त्याचं तोंड इकडं आहे, जिकडं पाठ असेल त्याच्या विरुद्ध बाजूला तोंड करा, इकडं आपोआप पाठ दिसेल. ठीक आहे, मावळत्या सूर्याकडे उभा असलेल्या नकुलच्या समोरची दिशा. आता त्याची पश्चिमेला होता, त्याची पाठ इकडं होती आणि तोंड इकडं होतं, हे अशी टोपी घालू आपण त्याला. जर टोपी तिकडं असेल, तोंड तिकडं असेल तर त्याच्या समोरची दिशा कोणती?
पूर्व. समोरची दिशा कोणती? पूर्व. आले लक्षात? ठीक आहे, ओके. चला पुढचं बघू. <clears throat> विरुद्ध बाजूच्या दिशा काढणं खूप सोपं आहे. दोन दिशा मांडून घेत चला. माणूस काढायचा असेल त्याचं डोकं काढायचं, पाय खालच्या बाजूला काढायचे आणि पाय खाली काढले की जिकडं तोंड आहे तो बाण काढून दाखवायचा, मग विरुद्ध बाजू येते. म्हणजे छोट्याशा अंडाकृती डोक्यावरनं ठरवत चला. ओके, कारण माणसाचं डोकंच महत्वाचं आहे. हम्म एक गोष्ट आहे, अक्कल बडी की भैंस बडी, म्हणजे काय? डोकं मोठं, तुमची अक्कल बुद्धी मोठी की म्हैस मोठी? काय मोठं आहे? अक्कल मोठी, बुद्धी मोठी की म्हैस मोठी? ज्यांना असं वाटत असेल म्हैस मोठी, त्यांचं चुकलेलं आहे. कारण त्या म्हणीतला एक छुपा अर्थ असा होता की माणूस अकलेने काहीही कामं करू शकतो. जरी दिसायला म्हैस मोठी असली तरी पण त्या म्हशीपेक्षाही बुद्धी मोठी आहे. ठीक आहे, ती मार्मिक म्हण होती. पुढचं बघू. हम्म नमन सकाळी सूर्याकडे तोंड करून उभा होता. नमन, नमन, एक डोकं काढले, नमनला दोन पाय काढलेत. ठीक आहे, झाला नमन. सकाळी सूर्याकडे तोंड उभं केलं, सूर्य उगवलंय. ठीक आहे, मग सूर्याचेच नाव काय आहेत? सूर्याचे नाव मुद्दाम सांगतो. अर्क, भानू, रवी, मित्र, खग, भूष, पूषण. ठीक आहे, पूषण, मित्र, रवी, सवित्र, अर्क, सवित्रीचा पुत्र असं, हा म्हणजे असे जे नाव आहेत ते आपण सांकेतिक भाषेचा व्हिडिओ घेतला होता त्याच्यामध्ये सुद्धा, किंवा काही प्रश्नांच्या ह्याच्यातही घेतलेले आहेत आपण वर्गीकरणात. ठीक आहे, पुढे येतीलच ते तुम्हाला. सूर्याकडे तोंड केलंय, सूर्याचे समानार्थी नाव मी तुम्हाला इथं सांगितलेत, हे वरचे सगळे सूर्य आहेत. चंद्राला काय म्हणतात? चंद्राला विधू सुद्धा म्हणतात. विधू काय म्हणतात? विधू. ठीक आहे, शशी, हा अजून शशी म्हणतात. पुढे नमन सकाळी सूर्याकडे तोंड करून उभा होता, नंतर तो प्रथम डावीकडे वळला. बघा आता नमनचं तोंड सूर्याकडे आहे आणि तो डावीकडे वळला, त्याचे इकडे तोंड असले त्याची डावी बाजू वरची, तो इकडे वळलेला आहे. एकदा वळला, नंतर पुन्हा उजवीकडे वळला, एकदा इकडे वळला, त्याचं तोंड आता इकडे गेलं आणि परत तो उजवीकडे वळला, म्हणजे पुन्हा त्याचं तोंड इकडे आलं, तर त्याच्या समोरची दिशा कोणती? इकडे आल्यामुळं तोंड परत एकदा इकडे वळला आणि एकदा इकडे वळला, परत तिकडे आला, त्याच्यामुळे त्याच्या समोरची दिशा पूर्वच. कोणती येणार आहे? पूर्वच. ठीक आहे, काय होतंय बघा, इकडे तोंड करून उभा होता असा, त्याच्यानंतर डावीकडे वळला असा, तोंड तिकडे गेलं, परत त्याने पुन्हा तोंड सरळ केलं, उजवीकडे वळला इकडं, म्हणजे मूळ दिशेला आला, एक डिफ्लेक्शन आणि परत तिथंच आला. ठीक आहे, घड्याळाच्या काट्याप्रमाणे वर गेला परत आला, समोरची दिशा तीच.
ओके, पुढे राकेश ईशान्येकडे तोंड करून उभा होता. हा बघा आता या उपदिशेचा आहे, ईशान्येकडे तोंड करून उभा होता तर त्याच्या उजवीकडील दिशा कोणती? बघा बरं का, आता इथं उत्तर आहे, इथं दक्षिण आहे, चार दिशा आपण काढून घेऊ. इथं पूर्व, इथं पश्चिम, इकडची वायव्य आहे, ईशान्य लागते म्हणून आपण ईशान्य काढून घेऊ, ईशान्य. ठीक आहे, कागदावर काढून बघत चला. <clears throat> Rakesh ईशान्येकडे तोंड करून उभा होता म्हणजे राकेशचं तोंड इथं होतं, बाण इकडे दाखवतो, तर त्याच्या उजवीकडील दिशा इकडे तोंड असताना त्याची उजवी बाजू, म्हणजे हा इकडे पाहतोय तर त्याची उजवी बाजू कोणती असेल, कोणती असेल उजवी बाजू? बघा ठरवा कोणता आहे, आग्नेय. कोणती आहे? तो जर इकडं आहे तर इथं पूर्वेला वळवायचे नाही, त्याचं तोंड इकडं असताना ही उजवी, ही आहे आग्नेय आणि त्याची ही डावी, डावीला आहे, डावीकडे आहे वायव्य. आले लक्षात? कारण तोंड कुठे आहे त्याचं, तोंड कुठे आहे बघा, इथं मी त्याचं तोंड दाखवतो. हे इथं तोंड आहे, ही त्याची उजवी बाजू आहे आणि ही त्याची डावी बाजू आहे. डावीकडे वायव्य, उजवीला आग्नेय. समजलं? ठीक आहे. आपण दिशा या घटकातले सोपे असणारे पंधरा प्रश्न घेतले. दुसऱ्या भागामध्ये आपण यापेक्षा थोडेसे एकदा वळणारे नाही, जास्त वेळा वळणारे असे प्रश्न पाहणार आहोत, बघायचे आहेत. हा भाग तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. बरेच मुलं बघतात, समजावून घेतात, पण लाईक करत नाहीत. आणि ज्यांचा अजून राहिला असेल, ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी करा, कारण पुढे लाईव्ह घेताना तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन आपोआप मिळेल. ओके, आता थांबतोय. Good day, bye.